नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. तात्काळ व्हिडिओ करण्याचं कारण हाच आहे की गेली काही दिवस आपण जे व्यक्त करत होतो की आत्करगाव जिल्हा परिषदमध्ये शिवसेना शिंदे गटाला उमेदवार नाही आहे आणि हे खरं आहे, त्यात काय वाद नाही आहे. परंतु आजची महत्त्वाची एक एक न्यूज फ्लॅश किंवा ब्रेकिंग किंवा मोठी बातमी अशी म्हणता येईल की आत्करगाव जिल्हा परिषद गटातून मतदारसंघातून शिवसेनेला जिल्हा परिषदेसाठी उमेदवार अखेर मिळालेला आहे. हा उमेदवार जो आहे तो तगडाच उमेदवार आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार श्रद्धा अंकित साखरे यांच्यासमोर शिवसेनेने अखेर तगडा उमेदवार देण्याचं जे काही मानस व्यक्त केलं होतं त्याला अखेर यश आलेलं आहे आणि याला साक्षात दुजोरा विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी दिलेला आहे. त्यांच्याकडून अशी माहिती मिळालेली आहे की आत्करगाव जिल्हा परिषद शिवसेना अत्यंत ताकदीने लढणार आहे आणि विशेष म्हणजे जी काही गेली काही दिवस चर्चा सुरू होती आत्करगाव जिल्हा परिषद हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सोडण्यात येणार अशी प्रचंड मोठी चर्चा ह्या मतदारसंघात संपूर्ण तालुक्यात होती. मात्र याचं देखील त्यांनी खंडन केलेलं आहे. कोणत्याही प्रकारे ही निवडणूक शिवसेना शिंदे गट लढणार असून धनुष्यबाणावर इथला उमेदवार लढणार आहे आणि नरेश पाटील जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत यांना विश्वासात घेऊन यांना विचार विनिमय करून हा उमेदवार देण्यात येईल. अर्थात तो नरेश पाटलांच्या घरातील असावा अशी शक्यता वर्तवली जाते आणि ते देखील त्या दे त्या ह्याच्यावर देखील आमदारांनी भाष्य केलेलं आहे. नरेश पाटील यांच्या घरातला उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे आणि असू शकतो असं आज आपण म्हणूया, त्यात काही वावगं नाही आहे. आणि नरेश पाटील हे गेले काही दिवस कामाला लागलेले आहेत. नरेश पाटील काम करताना दिसतात आणि नरेश पाटला हा तगडा नेता आहे. नरेश पाटलांच्या सोबतीला आता शिंदे गटाची एक मोठी फौज म्हणजे आपण जे गेले काही दिवस सगळेच जे नेते आहेत या मतदारसंघातले हे सगळेच आता नरेश पाटील आणि हे सगळे शिवसेना शिंदे गटाचे नेते आपल्याला या मतदारसंघात ताकदीने काम करताना दिसतील अशी ग्वाही आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी दिलेली आहे. उद्या ह्या सगळ्या गोष्टीवर म्हणजे आत्करगाव जिल्हा परिषद, खानाव पंचायत समिती जिथे भाई शिंदे हे इच्छुक आहेत त्यांचं नाव निश्चित मानलं जातं, निश्चित झालेलं आहे, शिक्कामोर्तब भाईंच्या नावावर झालेलं आहे. आणि राहिली फक्त एकच जिल्हा पंचायत समिती, ती म्हणजे सासगाव पंचायत समिती. तर सासगाव पंचायत समितीचा तिढा देखील सुटलेला आहे अशी माहिती देखील आमदारांनी दिलेली आहे. आणि आज त्याच्यावर प्राथमिक बैठक छोटेखानी पार पडलेली आहे खोपोलीमध्ये. उद्या ह्या संपूर्ण आत्करगाव जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बाबतीत एक महत्त्वाची बैठक खालापूर शिवसेना ब जे शिवसेनेचं कार्यालय आहे खालापूरला या ठिकाणी पार पडते दुपारी. या बैठकीत खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब होणार आहे. परंतु बैठकीच्या पार सुरुवातीलाच ह्या सगळ्या गोष्टी आमदारांनी आज Sahyadri Darpanशी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत की आपल्याकडे तगडा उमेदवार आहे, तितक्याच ताकदीचा राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या जोडीला ताकदीचा उमेदवार आपण देतोय नरेश पाटील यांना विश्वासात घेऊन, आणि तेही भारतीय जनता पार्टीला ही जागा न सोडता शिवसेना शिंदे गट ही जागा धनुष्यबाणावर स्वतः लढणार अशी देखील माहिती आमदारांनी दिली आहे. आणि अत्यंत हे सगळे नेते नेत्यांच्या चेहऱ्यावर एक उत्साह पाहायला मिळाला. गेली काही दिवस चर्चा सुरू होती की आपण नेमकं द कशी काय भाजपला मदत करायची. हा पूर्ण मतदारसंघ कर्जत मतदारसंघाच्या अखत्यारीमध्ये येत असल्याने आमदारांसमोर देखील पेच होता, परंतु आमदारांनी आग्रह धरला आहे आणि तो देखील मान्य केला आहे की शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत ह्या सगळ्या आमदारांनी आत्ता विचारात घेतलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या भावनांचा आधार करून आदर करून शिवसेना ताकदीने आत्करगाव जिल्हा परिषद निवडणूकसाठी उतरणार आहे. सगळे नेते उतरणार आहेत, पदाधिकारी उतरणार आहेत, कार्यकर्ते उतरणार आहेत आणि अत्यंत चांगली लढत ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. एकूणच काय तर नरेश पाटील हा प्रमुख चेहरा केंद्रबिंदू केंद्रबिंदू स्थानी ठरून उमेदवार असणार आहे, तो त्यांच्या घरातला असू शकतो हे देखील मान्य केलेलं आहे. आणि जी खालची पंचायत समिती आहे साजगाव पंचायत समिती, या ठिकाणी उल्हास भुरके यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. उल्हास भुरकेंना पक्षाकडून गळ घालण्यात आली आहे की आप्पा आप्पा अर्थात उल्हास भुरके, आप्पा तुम्ही लढा, पक्ष तुमच्यासोबत राहील सगळं. आणि आप्पाने देखील फार मोठे आडेवेडे न घेता आप्पाच्या जे चिरंजीव आहेत सागर भुरके यांच्या पत्नी या ठिकाणून लढू शकतात, आप्पाने तयारी दर्शवलेली आहे. म्हणजे एकूणच शिंदे गटाचं चित्र गेली काही दिवस अधांतरी होतं की आत्करगाव जिल्हा परिषद शिंदे गट कशा प्रकारे लढणार, कुठला नेता असणार, कोण उमेदवार असणार, तर हे जवळजवळ आता गेली काही दिवस आपण सातत्याने त्याचा परामर्श करतोय. आणि आज मला तात्काळ व्हिडिओ बनवण्याचं कारण हाच की शिंदे गटाला या ठिकाणून जिल्हा परिषदचा उमेदवार जो नरेश पाटील सांगतील तो उमेदवार असणार आहे, तो तो देखील धनुष्यबाणावर असेल आणि खालच्या दोन्ही पंचायत समिती ह्या देखील धनुष्यबाणावर असतील. भाई शिंदे हे खानाव पंचायत समितीतून उमेदवार असणार आहेत आणि साजगाव पंचायत समितीमधून उल्हास भुरके यांच्या घरात ही उमेदवारी देण्यात आल्याची माहिती आपल्याकडे आहे. अर्थात हे आत्ता ब्रेक आहे, उद्या ह्याच्यावर बैठक होणार आहे, महत्त्वाची बैठक. त्या बैठकीला आमदार स्वतः खालापूरला येणार आहेत. काही प्रमुख नेते या मतदारसंघातले सगळेच प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित असणार आहे. अर्थात विजय पाटील असणार आहेत, प्रमोद शिर्के असणार आहेत, पलीकडे शशी देशमुख, हेमंत देशमुख, अगदी स्वतः भाई शिंदे, सगळेच अगदी युवा सेनेचे किंवा फादर बॉडीचे महिला आघाडी प्रमुख लोक असणार आहेत अशी माहिती आहे. उद्याच्या बैठकीत नेमकं काय घडतंय त्याचं लाईव्ह आपण उद्या तुम्हाला नेमकं त्यांच्या लाईव्ह प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण तुम्हाला देणार आहोत. नेमकं आत्ता जी माहिती आहे या ही अगदी खात्रीशीर माहिती आहे, याच्यात फार मोठा बदल होईल असं मला तरी या क्षणाला वाटत नाही. परंतु नरेश पाटील आता मैदानात आलेले आहेत आणि उल्हास भुर्के, भाई शिंदे तगडी नावं आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादीसमोर देखील एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. आणि अंकित साखरे हा पण मोठा चेहरा आहे, भूषण पाटील हा देखील मोठा चेहरा आहे. आता खालापूर तालुक्याची तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषदची निवडणूक आहे ती आगामी काळात हाय व्होल्टेज ड्रामा अशीच होण्याची दाट शक्यता आहे. एकूणच आजचं हे चित्र आहे. काही गोष्टी ज्या होत्या त्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत म्हणून तात्काळ हा व्हिडिओ आपण बनवतो आहे. नेमका आपला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.